या ladki bahin योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती. अंगणवाडी सेविकांमार्फत आता तुमचे जे काही कागदपत्र आहेत, कागदपत्रे असो किंवा तुम्हाला काही प्रश्न विचारले जातील, घरोघरी अंगणवाडी सेविका आता येणार आहेत आणि पडताळणी करणार आहेत. मग तुम्हाला विचारलं जाईल चार चाकी वाहन आहे का, अडीच लाखांपेक्षा तुमचं उत्पन्न जास्त आहे का, तुम्ही आयकरदाता आहात का, सरकारी कर्मचारी आहात का, त्यानंतर तुम्ही दोन दोन योजनेचा लाभ घेत आहात का, हे सर्व गोष्टी तुम्हाला विचारल्या जाणार. आणि जरी चुकीची माहिती दिली तर अपात्र केलं जाईल बरं. त्यामुळे सत्य माहिती सांगा, जे असेल ते सांगा व्यवस्थित. आणि ज्या बहिणी पात्र असतील त्या बहिणींनाच मग आता ऑगस्टचे पैसे मिळणार आहेत. ऑगस्टचे पैसे किती मिळतील? पंधराशे रुपये. ते पैसे तुम्हाला मग दिले जातील. जरी ज्या बहिणी पात्र असतील त्या बहिणींनाच ते पैसे दिले जाणार आहेत. आलं लक्षात? आणि जवळपास ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत हप्ता देखील सुरू केला जाणार आहे. ओके.